नमस्कार मित्र हो, आज आपण राजमाता जिजाऊ यांचा राजवाडा पाचाड येथे भेट देणार आहोत. वाड्याच्या चहूबाजूंनी असलेली भक्कम तटबंदी आपल्याला बाहेरूनच दिसून येते. वाड्याचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. वाड्याच्या बुरुजावर एक लहान तोफ आपण पाहू शकतो. वाड्याच्या प्रवेशद्वारावरूनच त्याची भव्यता लक्षात येते. राजमाता जिजाऊ यांचे उतारवय आणि रायगडावरील हवामान सहन होत नसल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंसाठी पाचाड येथील या ठिकाणी हा प्रशस्त आणि भव्य वाडा बांधला. या वाड्यात अनेक इमारतींची घाटीव ज्योती आणि जुने गच्ची इमारती, घरे, सदर, पहारेकऱ्यांच्या खोल्यांचे अवशेष पाहायला मिळतात. उत्तर पेशवाईच्या काळातील राजकीय संघर्ष आणि इंग्रजांनी केलेले दुर्लक्ष यामुळे वाड्यातील इमारती नष्ट झालेल्या आपल्याला पाहायला दिसतील. हा माझा मुलगा अर्श आहे. यालासुद्धा ऐतिहासिक वास्तू बघण्याची आवड आहे. हा वाडा खूप मोठ्या क्षेत्रात पसरलेला आहे. यात असलेल्या इमारतींच्या जोत्यांवरून आपल्याला इथे असणाऱ्या इमारतीबद्दल नक्कीच त्यांची भव्यता आणि दिव्यता लक्षात येऊ शकते. या वाड्यातूनच आपल्याला रायगडाचे दर्शन होते. दुर्ग दुर्गेश्वर रायगड आपल्या मागे दिमाखात उभा आहे हे आपल्याला स्पष्ट इथून पाहता येते. आंब्याच्या झाडाजवळील ही वास्तू या वाड्यातील सर्वात महत्त्वाची वास्तू आहे. इमारतीच्या पायाचे भक्कमपण आणि अत्यंत सुरेख असे दगडी बांधकाम यामुळेच हे माता जिजाऊ यांचे निवासस्थान आहे याची निश्चिती येते. निवासस्थानाच्या उजव्या बाजूस एक महत्त्वाची विहीर आहे. यालाच तख्ताची विहीर असे म्हटले जाते. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे 32 मणांचे स्वर्णरत्न जडित सिंहासन तर बघितले नाही, परंतु या तख्तावर नक्कीच जर महाराज बसले असतील तर हे पाहणं, त्याला स्पर्श करणं हे मी माझे भाग्यच समजेन. या तख्तास मी शतशः वंदन करतो. येथे असणाऱ्या लोकल गाईडद्वारे असे सांगितले गेले की याच तख्तावर बसून छत्रपती शिवाजी महाराज पाणी भरण्यासाठी येणाऱ्यांशी चर्चा करायचे. या विहिरीचे बांधकाम अत्यंत मजबूत आणि देखणे आहे. यात भरपूर प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. पाण्याची पातळी खाली गेल्यास या विहिरीत उतरून पाणी काढण्यासाठी रेखीव दगडी पायऱ्या बनवलेल्या आहेत. चौकोनी आकाराच्या या विहिरीत बाराही महिने पाण्याची उपलब्धता असते.
आज जवळपास 350 वर्षानंतरही या वास्तूचा भक्कमपणा टिकून आहे. हेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बांधकामाचे एक वैशिष्ट्य होय. तख्ताच्या या विहिरीच्या जवळच आपल्याला दुसरीसुद्धा विहीर पाहायला मिळते. ही विहीर कमी उंचीची असून या विहिरीचा वापर पाणी साठवण्यासाठी केला जात असावा. या दुसऱ्या विहिरीच्या जवळच आपल्याला स्वयंपाकघराची मोठी भिंत पाहायला मिळते. आजूबाजूला आपण पाहू शकतो, येथून जिकडे पाहिले त्या बाजूला आपल्याला अनेक वाड्यांचे, पडक्या वाड्यांचे अवशेष दिसून येतात. स्वयंपाकगृहात अशा प्रकारे इमारत वजा खोली आहे. यात स्वयंपाकासाठी स्वच्छ पाणी जमा करण्याची व्यवस्था केलेली दिसून येते. शेवटी एवढंच म्हणेन, क्षमा असावी राजे, तुम्ही उभारलेल्या या पवित्र वास्तूंचे जतन आम्ही नीट करू शकलो नाही, याची खंत मनात ठेवून निरोप घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय.